श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देव आज तुमच्यासाठी चांगली बातमी तुम्हाला देण्यासाठी आले आहे. तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे, ही जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा हा देवांचा व्हिडिओ, देवांचा संदेश शेवटपर्यंत ऐकण्याची गरज आहे. देव म्हणत आहेत, स्वर्गातून मी तुझ्यावर लक्ष ठेवले आहे. मी तुझे प्रत्येक पाऊल पाहत आहे आणि मी तुझ्या हृदयात पूर्णपणे सकारात्मक ऊर्जा निर्माण केली आहे. मला तुझ्या प्रत्येक भावना जाणवत आहे. तू केलेले संघर्ष, तू पाहिलेले वाईट परिस्थिती, तू चढलेले पर्वत आणि तू ज्या दऱ्यांतून चालला आहेस ते देवांनी पूर्णपणे पाहिले आहे. स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक कर आणि कमेंटमध्ये टाईप कर श्री स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, देवांना तुमच्या ओझ्याचा भार जाणवला आणि ज्या क्षणी तुम्हाला खूप एकटे वाटेल त्या क्षणांमध्येही तुमच्यासोबत देव असतातच. तुम्हाला माहिती आहेच की जीवन चढ उतारांनी भरलेले आहे. तुम्ही ज्या आव्हानांना सामोरे गेलात ते त्यांच्या स्वभावानुसार अद्वितीय आहेत, तरीही अस्तित्वाच्या भव्यतेचा भाग आहेत. पण लक्षात ठेवा, कोणताही अनुभव नाही व्यर्थ आणि प्रत्येक अडचणी आपल्यासोबत वाढीची आणि बदलाची बीजे घेऊन येतात. निराशेच्या क्षणी तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्यासोबत असे का होत आहे किंवा मी यासाठी काय केले आहे, याच कारणांमुळे मला अशा अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. प्रेमळ भक्तांनो, हे समजून घेणे सध्या महत्त्वाचे आहे. ते आव्हाने त्या शिक्षा नसून त्या संधी आहेत. त्या तुम्हाला शिकवण्यासाठी, तुम्हाला बलवान बनवण्यास आणि तुमचे चारित्र्य घन घडवण्यास मदत करण्यासाठी तुमच्या शरीरात स्वामींनी पाठवले आहेत. या संकटातूनच तुम्ही असंख्य घटनांनंतर नंतरही सहनशीलता आणि सामर्थ्य यांचे खरे मर्म शिकता. घडामोडींच्या विश्वात निर निर्मलपणाचे क्षण येतात, जेव्हा नशीब तुमच्यावर हसते आणि एक आराम किंवा चमत्कार देखील प्रदान करते. तो असा क्षण आहे की तुमच्या आयुष्यात कोणीतरी आहे, एक व्यक्ती आहे त्याचा मार्ग तुम्ही ओलांडला आहे. या व्यक्तीच्या हृदयाला स्पर्श झाला आहे. तुमची कहाणी, तुमची चिकाटी आणि तुमची ज्या कृपेने तुमच्या अडथळ्यांचा सामना केला आहे, तुम्ही उचललेले काही ओझे हलके करण्यासाठी ते तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. त्यांना मदत करण्यासाठी करण्याची आणि मदतीचा हात देण्याची तीव्र इच्छा आहे. आज त्यांनी निर्णय घेतला आहे तुम्हाला पैशांची भेटवस्तू म्हणून नाही तर खऱ्या महानुभूतीमुळे आणि तुमची साथ देण्याची इच्छा यामुळे द्या. तुम्ही आ आलेल्या आर्थिक तणावाला ते समजतात आणि आशा करूया की हा कोट तुम्हाला विधांती, विश्रांती आणि पुन्हा उभरण्याची संधी देईल. प्रेमळ भक्तांनो, पैसा हे केवळ एक साधन असले तरी ते संपवण्याचे साधन साधन बदलाचे उत्प्रेरक असू शकते. त्याच्या हुशारीने वापर करा. ते उज्ज्वल चांगल्या भविष्याकडे एक पाऊल असू द्या, संधी निर्माण करण्याचे साधन किंवा कदाचित इतरांना त्यांच्या गरजेच्या वेळी मदत करण्यासाठी देवाने तुमच्याकडे पैसा दिलेले आहे. जर तुमच्याकडे सध्या भरपूर धन असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण स्वामींनी तुम्हाला इतरांना मदत करण्यासाठी तुम्हाला निवडले आहे. प्रेमळ भक्तांनो, देवाने दिलेल्या संधीचे आता सोने करावं लागणारच तुम्हाला, त्याशिवाय पर्याय नाही. स्वामी महाराज तुम्हाला आपल्या पोटच्या पोरासारखं जपतील, सांभाळतील. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा आहे. देव म्हणतात अशी वेळ तुमच्यावर येऊ शकते जेव्हा तुम्ही इतरांकडे हात पसरवण्याच्या स्थितीत असाल. केवळ या भेटवस्तूंसाठीच नव्हे तर तुमच्या जीवनात लहान मोठ्या सर्व आशीर्वादांसाठी कृतज्ञ राहण्याचे लक्षात ठेवा. कृतज्ञता आपण काय पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आहे. जीवनाच्या या प्रवासात सहन प्रवाशाला दयाळूपणाची ही कृती पुरेशी वळवण्याची आणि जगात अजूनही अस्तित्वात असलेल्या सौंदर्य आणि चांगुलपणाची आठवण करून देण्याचा एक अनोखा मार्ग आहे. तसेच आपल्या सभोवतालच्या लोकांशी असलेले आपले नाते जतन करा. मानवतेची करुणा आणि प्रेम अजूनही फुलते याचा पुरावा या ज्या जग जगात कधी कधी थंड आणि दुसऱ्या दूरच्या वाट वाटतात तिथे अजूनही काळजी घेणारे लोक आहेत, जे लोक पाहतात आणि वागतात. प्रिय मुळा, मला आशा आहे की हा संदेश आणि ही भेट आपण एकटे नाही याची आठवण करून देईल. आशेची आणि प्रेमी प्रेमाची किरणे तुमच्या अगदी अंधाऱ्या काळातही तुमच्यापर्यंत पोहोचतात. त्यांना मिठी घ्या, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांना तुम्हाला पुढे मार्ग दाखवू द्या. तुमचा प्रवास हा केवळ गंतव्यस्थानपणाचा नसून शिकलेल्या धड्यांबद्दल, नातेसंबंधाची बांधणी आणि सामायिक केलेल्या प्रेमाबद्दल आहे.
वाटेत तुमच्या अंतःकरणाला विश्वास ठेवा, तुमच्या आत्म आत्म्यामध्ये आशा ठेवा आणि तुमच्या कृतींवर प्रेम करा, कारण याच्या मदतीने तुम्ही कोणत्याही गोष्टीवर मात करू शकता आणि उद्देशाने अर्थपूर्ण आणि आनंदाने भरलेले जीवन तयार करू शकता. प्रेमळ भक्तांनो, देवाचा संदेश. काळाच्या सुरुवातीपासूनच ब्रह्मांड अस्तित्वात आले आणि ताऱ्यांनी ब्रह्मांडात त्यांचे कृत्य सुरू करण्यापूर्वी माझ्याकडे फक्त एक योजना होती, विशाल आकाश. त्या क्षणी तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आकांक्षा भव्य आहेत, तुमच्या आशा खूप जास्त होत्या किंवा तुमच्या योजना खूप महत्त्वाकांक्षा होत्या. पण माझ्या बाळा, जे तू माझ्या स्वप्नांचे क्षितिज म्हणून पाहतोस ते तुझ्यासाठी आहे. ही फक्त सुरुवात आहे. तुझ्या आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या असंच खरंच पूर्णपणे खास ठरणार आहेत. तुझ्या आयुष्यासाठी आणखी मोठ्या गोष्टींची कल्पना देव करीत आहे. देवांवरती विश्वास ठेवा, कारण तुम्हाला ते कधी धोका देणार नाहीत. जो पकडतो स्वामींचा हात, स्वामी पकडू पडू देत नाहीत कुणाचे त्याला पाय, पकडू देत नाहीत कुणाला त्याचे पाय. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. प्रेमळ भक्तांनो, स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. दररोजच्या सहानांना आलिंगन देण्याचा देण्यास तयार जाग तयार जागे होण्याची कल्पना करा. हा आगामी टप्पा केवळ शारीरिक आरोग्यासाठी नाही, तर तो मानसिक आणि भावनिक सुसंवादात देखील आहे. शांतता, स्पष्टता आणि आनंद तुमचे सतत सोबती असतील. चला तुमच्या जीवनाबद्दल बोलूया. जीवनाच्या प्रवासात आर्थिक बाबतीत शिखरे आणि दाऱ्या दऱ्या आहेत, तरीही क्षितिज आता स्थिरता आणि वाढीचे वचन देते. अशा काळाची कल्प कल्पना करा जेव्हा पैसा हे काळजीचे कारण नसून एक साधन आहे. समुद्रीकडे कल्पना करा, संधी तुमच्या वाटेवर येत आहेत, गुंतवणुकीची फेड होत आहे आणि कर्जे गायब होत आहेत. पुनर्प्राप्तीचा हा टप्पा हे सुनिश्चित करेल आणि तुमच्या केवळ गरजाच पूर्ण करू शकत नाही, तर तुमच्या स्वप्नांनाही पंख मिळू शकतील. शेवटी नातेसंबंध हे धागे आहेत जे तुमच्या श शरीराचे कपडे विणतात, जीवन रंग, खोली आणि अर्थ जोडत आहेत. मी तुमच्या हृदयातील गैरसमज, अंतर आणि आकांक्षा पाहिल्या आहेत. आता कशा ऋतूची आशा आहे जिथे नातेसंबंध सुधारतील, बंध दृढ होतील आणि प्रेम फुलतील. कल्पना करा, हृदय उर्मी उर्मी देणारे पुनर्मिलन कॉरिडॉर आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांशी संबंधाची खोल भावना. जुन्या जखमा भरून निघतील आणि या परिवर्तनाच्या टप्प्यावर तुम्ही उभे राहिल्यावर नवीन मैत्री फुलतील. तुम्हाला इथपर्यंत आणणारा प्रवास लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे.
तुम्ही ज्या आव्हानांचा सामना केला होता, यादृच्छिक घटना नाही तर या आस्ता आस आसनाच्या उपचार आणि पुनर्संचयनाच्या पुढे असलेल्या आशीर्वादांसाठी तुम्हाला परिष्कृत आणि तयार करणारे धडे. बदल स्वीकारणे, तुमच्या नवीन आरोग्याचे पालनपोषण करणे, तुमची संसाधने हुशारीने व्यवस्थापित करणे आणि वेळेची गुंतवणूक करणे हे देखील एक आव्हानक आहे. आणि तुमच्या नातेसंबंधात प्रेम. विश्व तुम्हाला या भेटवस्तू देते, परंतु त्यांची खरी क्षमता ओळखणे तुमच्या कृतीत आणि निवडींवर अवलंबून असते. तुमच्या आरोग्य, आर्थिक आणि नातेसंबंधात सकारात्मक बदल लक्षात येताच कृतज्ञता तुमच्या मार्गदर्शक बनेल. तुमची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही कृतज्ञता केवळ तुमचा आनंद वाढ वाढवणार नाही, तर बदलाच्या काळात तुम्हाला स्थिर ठेवण्यास मदत करेल. जीवन हे आव्हाने आणि विजयांचे शाश्वत चक्र आहे. आणि प्रिय भक्तांनो, तुम्ही प्रचंड विजयाच्या मार्गावर आहात. उपचार हा केवळ पुनर्प्राप्तीपेक्षा अधिक आहे, तो लवचिकतेचा उत्सव आहे. पुनर् पुनरुज्जीवन म्हणजे जे गमावले ते परत मिळवणे नव्हे, तर नवीन काहीतरी पाहणे याचा अर्थ होतो. देव तुमच्यासाठी अनेक मार्गे खुले करीत आहेत, त्यासाठी आता तयार राहा. स्वामी महाराज तुम्हाला आता पूर्णपणे आनंदी जीवन देणार आहेत, त्यामुळे स्वामी महाराजांचे आभार माना. स्वामींवरती असाच अटूट विश्वास तुमचा असला पाहिजे. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर अजून तुमचा किमतीचा वेळ काढून आजचा स्वामी संदेश पुढे ऐकूनच पुढे जावा. प्रेमळ भक्तांनो, सध्या तुमच्याकडे आलेल्या विपुलतेचा आनंद घ्या. प्रत्येक दिवस या बदलाची सूक्ष्म चिन्हे घेऊन येईल. हलकेपणाची भावना, अचानक आर्थिक लाभ, दीर्घकाळ हरवलेल्या मित्राचा कॉल, या क्षणांना आलिंगन द्या. त्यांची पूर्णत्व कदर करा आणि जाणून घ्या की ते एक आहेत. नूतनीकरणाचा सुंदर प्रवास ही फक्त सुरुवात आहे. थोडक्यात, विश्वासाने आपल्या अमर्याद शहाणपणाने तुमच्या नूतनीकरणासाठी ही वेळ निवडली आहे. आरोग्य, पैसा आणि नातेसंबंध तुमच्या जीवनातील तीन स्तंभ पुनरुज्जीवनाचा अनुभव घेणार आहेत, कारण हे तुमचे हृदय उलगडत आहे, तुमचे मन सकारात्मकतेने आणि तुमच्या आत्मा आनंदाने भरला भरला जावो. ही पायरी स्वीकारा, कारण ही तुमची वेळ आहे चमकण्याची आणि भरभराटीची आणि सर्व वैभवात जीवन अनुभवण्याची. तुम्ही धीर धरला आहे, तुम्ही चिकाटी बाळ बाळगली आहे आणि आता बक्षिसे तुमच्याकडे येत आहेत. त्या उपचाराचे आता स्वागत करा आणि जीर्णोद्धार तुमचं जे हक्क आहे त्यासाठी खुल्या हाताने आणि खुल्या मनाने तयार राहा.
प्रेमळ भक्तांनो, जीवनाच्या भव्य प्रवासात वादळांचा सामना के करा. तुम्ही पूर्णपणे अवघड पर्वत चढले आणि दऱ्याखोऱ्यांतून चालला आहात. आज देव आशा आणि सकारात्मकतेने भरलेला संदेश तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. तुमचे जीवन एक नवीन वळण घेणार आहे आणि तुमचे आरोग्य आणि आर्थिक या दोन महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये एक सुंदर परिवर्तन घडेल. दररोज तुम्ही जागे व्हाल, कधी उत्साहाने, कधी शारीरिक आणि आर्थिक अशा दोन्ही ओझ्यांसह. मी तिथे गेलो आहे. संघर्ष माझ्याकडे आहे. आनंदाच्या आणि आनंदाच्या क्षणांमधून तुमच्यावर लक्ष ठेवतो. कधी कधी तुम्हाला खराब आरोग्याचे ओझे किंवा आर्थिक चिंतांचा ताण जाणवला असेल. आता क्षितिजाच्या वचनाकडे लक्ष गेले नाही आणि बदल सर्वात आधी हवेत आहे. आरोग्याचा विचार करा, ते जहाज आहे जे तुम्हाला जीवनातील रोमांचक आणि आव्हानांपासून सुरक्षित ठेवेल. ओलांडलेल्या काळाची कल्पना करा. अस्वस्थ अस्वस्थता निघून गेल्यावर ते जे आता दूर नाही निघून जाईल आणि प्राणशक्ती तिची जागा घेईल. शांत झोपेसाठी पासून ते उत्साही दिवसांपर्यंत, सुंदर रात्री आणि सुस सुसंवादी लय मध्ये कार्य करत शरीर आणि मनाची कल्पना करणे, भौतिकवादाच्या पलीकडे विचारांची स्पष्टता मिळवा आणि तुमच्यासोबत भावनिक शांतता असेल, जो प्रत्येक क्षण आणि तुमचा पुढचा क्षण समृद्ध समृद्ध करेल. आर्थिक दृष्टिकोन. आयुष्यभर आर्थिक आव्हाने अनेक लोकांसाठी नेहमीच उपस्थित राहिली आहेत, ज्यामुळे चिंता निर्माण होते आणि कधीकधी रात्री निद्रानाश होते. जर तुमची तुमचा स्वामींवर श्रद्धा असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा बारा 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 हा अंक टाईप करा, जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांचा मोठा आशीर्वाद प्राप्त होईल. प्रिय भक्तांनो, देव तुमच्यासाठी आणलेला देवाने हा संदेश याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. स्वामी म्हणतात, आदर्श असा आहे की एकदा तुमची स्वप्ने मर्यादित करणारे अडथळे दूर केले जातील, ज्यामुळे तुम्हाला स्वतःवर शोध, गुंतवणूक आणि कठोर परिश्रमाचे फळ अनुभवता येईल. पण आम्ही येथे कमी कसे पोहोचो पोहोचलो लक्षात ठेवा, प्रत्येकजण तुम्हाला आव्हाने देतो. सामना करणे ही एक महत्त्वाची पायरी होती. प्रकृती अस्वास्थ्याचा प्रत्येक काळ तुम्हाला लवचिकता शिकवतो आणि आरोग्याची कदर करायला शिकवतो. प्रत्येक आर्थिक अडचण तुम्हाला शहाणपण, संयम आणि चिकाटी शिकवते. हे अनुभव कठीण असेल तरी तुम्हाला आकार देतात आणि तुम्हाला येणाऱ्या बक्षिसेसाठी तयार करतात.
एक कोमल आठवण सोबत जोडली आहे. आर्थिक विपुलता या नव्या आनंदाची कदर करणे ही तुमची संसाधने हुशारीने व्यवस्थापित करण्याची आणि दयाळूपणा पसरवण्याची एक आठवण आहे. कारण आशीर्वाद केवळ उपभोगायचे नसतात, तर सामायिक करण्याचे असतात. या संक्रमण दरम्यान कृतज्ञतेची वृत्ती तुमच्या प्रकाशमान असेल, कारण तुम्ही तुमच्यामध्ये सकारात्मक चढ उतार पाहाल. आरोग्य आणि संपत्ती कृतज्ञतेचे चे क्षण आनंद वाढवतील आणि प्रत्येक आशीर्वाद आणखी अर्थपूर्ण बनतील. जीवनात सारस्वरूपात चढ उतारांची मालिका आहे आणि प्रिय भक्तांनो, एक महत्त्वपूर्ण प्रवास आहे. स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेमळ भक्तांनो, स्वामी तुम्हाला लहान मुलासारखे सांभाळतील. स्वामी तुम्हाला पूर्णपणे आपल्या पोटच्या बाळासारखं सांभाळतील. फक्त तुम्ही स्वामींवरती अटूट विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तू भेतो कशाला, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो मी त्याला कवा कोणाचे पाय पकडण्याची वेळ आणू देत नाही. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव. देव म्हणतात, आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. याच कारणामुळे तुम्ही जीवनात जेव्हा स्वतः यशस्वी होत असाल तेव्हा एखाद्या व्यक्तीला देखील यशस्वी करा, म्हणजे अजून कर्म चांगले तुमचे वाढत जाईल. विश्वास ठेव माझ्यावर, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. सकाळ सकाळी स्वामींचा स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. त्यामुळे प्रत्येक सकाळ स्वामींची व्हावी त्यासाठी तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद घ्यावे लागतील. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी स्वामी नक्कीच धावत येतील आणि तुम्हाला अडचणीतून बाहेर काढतील. स्वामी महाराज म्हणतात, ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. त्यावेळी तू घाबरू नको, मीच पकडेल तुझा हात. विश्वास ठेव, प्रत्यक्ष मी तुझाच आहे. देवांवरती अटूट विश्वास असेल तर देव देखील तुम्हाला हवे त्यापेक्षा जास्त देतो. त्यामुळे तुम्हाला देवांवरती अटूट विश्वास हा ठेवावाच लागेल.
स्वामी चरणाची धरावी कस देहदिक, प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी चरणी गुंतले त्यांचे कल्याण स्वामींनी केले. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी प्रत्येक व्यक्तींचे कल्याण केले आहे. जो व्यक्ती निस्वार्थ मनाने स्वामींची सेवा केली आहे त्यांनी स्वामी महाराजांनी त्यांचे पूर्णपणे आयुष्य बदलून टाकले आहे. स्वामी म्हणतात, आयुष्याचा प्रवास एकट्याने चालायचा असतो. त्या प्रवासात खूप अडचणी, दुःख तसेच खूप वेगळे वळणे येतील. फक्त घाबरायचं नाही, प्रत्यक्ष पुढे जात राहायचं. कारण पुढे गेल्याशिवाय समजणार नाही की पुढे आपल्यासाठी देवाने काय रोखून ठेवले आहे. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्ध अर्थ होत नाही. आपल्या वागण्या, बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले घडते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींकडे ही प्रार्थना जरूर करा. त्याकरिता ही प्रार्थना ऐकूनच पुढे जावा. तर मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ ही प्रार्थना करा. स्वामी राया, हे घर तुमचे आणि मी तुमचाच. जे ठरवला ते माझ्या भल्यासाठी. काही करा पण मन विचलित होऊ देऊ नका. जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये दोष, तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. एवढीच प्रार्थना करा, स्वामी प्रत्यक्ष तुमच्या सोबत असतील. तुम्हाला स्वतःला कळत नाही तितके तुमच्या मनात काय आहे हे स्वामींना कळते. लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात, नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालत असतो. तुम्हाला ओळखायला आले पाहिजे मी कशा प्रकारे तुमच्या सोबत आहे. स्वामींवर विश्वास ठेवा. कधी कधी ते सुद्धा भेटेल ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नसते. स्वामी तुम्हाला त्या सर्व गोष्टी देतील. फक्त तुम्हाला स्वामींवरती अटूट विश्वास ठेवायचा आहे. स्वामी म्हणतात, अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नको, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत योग्य निर्णय घेऊ नका, कारण योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमताच नसते. त्यामुळे निर्णय घ्यायला जाऊ नका.
प्रेमळ भक्तांनो, काम करीत असताना सुद्धा उगाच इतर विचार मनात येत येताच ना, मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे? उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का? भगवंताचे नाम स्मरण करा, भगवंत तुम्हाला प्रत्यक्ष साथ देईल. लक्षात ठेवा, जीवनात सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम आपल्या भक्तांसाठी उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, दुस इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना अर्थ त्यांनी साथ घाला. स्वामी महाराज तुम्हाला एकटे सोडणार नाही. देव म्हणतात, किती दिवसाचे तुझे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते, मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. प्रत्यक्ष पुढे पाऊल तू टाकत चल. तू पुढे टा पाऊल जर स्वतःहून टाकणार नाहीस तर पुढे जाऊ शकणार नाहीस, त्यामुळे पुढे टाऊल पाऊल टाकत चल. लक्षात ठेव, कोणाचं वाईट होऊ नये असं तुला कधीही वाटायला हवं, कारण जेव्हा तुझ्या मनाला असं वाटेल की एकाचं वाईट व्हावं तर तुझं आधी वाईट होऊन जातं. त्यामुळे कोणाचं वाईट व्हावं अशी विचारही तुझ्या मनात नसू नये. देव म्हणतो, मी कधी कोणाचे वाईट करत नाही, पण माझ्यात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट मी वसूल केल्याशिवाय सोडत नाही. लक्षात ठेवा, दुसऱ्यांचं वाईट जो करतो त्याला पूर्णपणे मी दंड देतच असतो. स्वामी चरणाची धरावी कास, देहिदिक प्रंचपत प्रंचपचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. विश्वास ठेवा, प्रत्येक अवघड असणारे जीवन तुमचे आनंदी होऊन जाईल. तुम्हाला देवांवरती अतूट विश्वास ठेवायचा आहे. स्वामी म्हणतात, खात्री झाल्याशिवाय कोणावर विश्वास ठेवू नको, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ देवांसमोर देखील नासका निघतो. विश्वास ठेवायचा असेल तर फक्त देवांवर ठेव. प्रेमळ भक्तांनो, कर्म चांगले करा, या जगात कोणीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कारण कळीचं युग चालू आहे, कोरोना एक झलक आहे. कोणी पाण्यात बुडणार तर कोणी पाणी पाणी करून मरणार, कोणी रोगराईने तर कोणी महामारीने सृष्टीचा विनाश होणार आहे. हे तर विधिलिखित लिहिलेच आहे. हे जग बुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मनीच, कितीही महागडी कपडे असले तरी सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यात जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागत आहे, कारण कोरोनाने हे पूर्णपणे जगाला दाखवून दिले आहे.
अजूनही वेळ गेली नाही म्हणून कायम भक्तीत राहा. देव प्रत्यक्ष कोणत्या अडचणी तुमच्यावर येऊ देणार नाही. देवांना आपण घाबरले नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. याच कारणामुळे तुम्ही पूर्णपणे कर्माला भिवून राहा, कारण ते तुम्हाला पूर्णपणे चांगले असेल तर साथ देईल, खराब असेल तर तुम्हाला तुमचे जीवन चांगलंच वाईट करून टाकेल. त्यामुळे कर्म चांगले असतील तर बेहू नका. सदैव स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. आजचा संदेश पूर्ण ऐकला असाल तर एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ.